हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज आम्ही देव करण्यासाठी टाकलेले होते, तर आम्हाला नवीन देव बनवायचे होते. तर मग इथे देव बनवण्यासाठी आम्ही आलेलो होतो. तर मग एक साईजचे सर्व काही असे बनवून घ्यायचे होते. सोनाराच्या शॉपमध्ये ज्या ताई होत्या त्या आम्हाला मग देव दाखवत होत्या, या या साईजचे पाहिजेत का अजून दुसऱ्या साईजचे पाहिजेत, असे सर्व काही आम्हाला देव पण दाखवले होते त्यांनी. आणि त्याच्या पाठीमागे पण असं पत्रा आला पाहिजेत असं सांगत होत्या त्या. समोरून चांदीचा पत्रा असतो आणि बॅक साईडला तांब्याचा पत्रा असतो, तर मग ते तेच सांगत होते. आणि मग सासरे पण बोलत होते, म्हणे चांदीचं बाजूला वजन करा आणि तांब्याचं मग त्यानंतर मग ते तांब्याचा पत्रा लावा, असं ते चाललं होतं त्यांचंवालं. पण मग ते म्हणे कुठे पण तुम्ही करा, सारखेच वजन भेटेल असं. 2 दिवस आधीच देव बनवण्यासाठी टाकलेले होते. मग त्यानंतर आम्ही 2 दिवसानंतर देव पण घरी आणले. तर संध्याकाळीच देव घेऊन आलेले होते मिस्टर. तर मग दुसऱ्या दिवशी आम्हाला देवदर्शनाला पण जायचं होतं. तर मग मी इथे 2 वाजताच उठलेले होते, फ्रेश झाले आणि मग त्यानंतर आता देव पण आणलेले होते. तर ते नवीनच देव केले होते, ते बाहेरच ठेवलेले होते, आतमध्ये नाही आणायचे. देव भेटून आणल्यानंतरच मग आतमध्ये घ्यायचे होते. तर मग आम्हाला मग जेजूर तिकडं सर्व काय असे देव भेटवण्यासाठी जायचं होतं. तर सकाळी लवकर मग नैवेद्य करून घ्यायचे होते आम्हाला. मग त्यानंतर मग नणंदबाई आम्ही 2 जोड्या जाणार होतो असं, आणि सासरे पण होते आमच्यासोबत, पुतणी पुतण्या दोघं पण होते. मग घरूनच नैवेद्य सर्व काही करून घेत होते मी. आणि आम्हाला पण मध्ये रस्त्यामध्ये टिफिन लागेल त्यासाठी मग टिफिन पण बनवून घेतलेला होता. तर मग प्रायव्हेटची गाडी बनवलेली होती आम्ही. तर मग येथे गाडी पण आलेली होती. मग आमचं सर्व काही आवरल्यानंतर 5 वाजता आम्ही गाडीमध्ये सर्व बसलेलो होतो आणि सर्व काही सामान पण ठेवून घेतलेलं होतं. तर मग त्यानंतर मग गाडीमध्ये बसलो आम्ही सर्व. आणि पुढे आम्हाला नणंदबाईला पण घ्यायचं होतं, तर ते आडगावला राहतात, तेथेच आम्हाला मग त्यांना पण घेण्यासाठी जायचं होतं. तर मग इथूनच आम्ही 5 वाजता निघालेलो होतो सर्व. तर आगल्याच दिवशी पाऊस पण झालेला होता, तर भरपूर काय असा पाऊस पण झालेला होता. ते येथे मग आमचं सर्व काही सामान पॅक करून घेतलं आणि मग सर्व आम्ही गाडीमध्ये बसलेलो होतो. तर शंभू पण लवकरच उठलेला होता, तो जास्त लवकर उठत नाही, तो आज लवकरच उठलेला होता. मग त्यानंतर आम्ही आता येथे जवळच आलेलो होतो, आडगावजवळ. आणि मग जत्रा हॉटेलच्या पुढेच आता बळी मंदिरापासून आम्हाला मग त्यांच्या घराकडे जायचं होतं. बळी मंदिराजवळच राहतात ते.
आणि आडगावपर्यंत यायपर्यंत आम्हाला थोडा उजेड पण पडत चाललेला होता थोडा थोडा. आणि देवदर्शनाला पण आम्ही लग्न झाल्यानंतर फर्स्ट टाईम चाललेलो आहे, तर खूपच धावपळ होत असते. हे घ्यायचं ते घ्यायचं सर्व काही आपल्याला समजत नाही काय काय घ्यायचं काय नाही सर्व असं. मग तेथे जे जे लागेल ते ते मग आम्ही घरूनच घेऊन गेलेलो होतो. आणि जे तेथे जे आपल्याला पाहिजे आहे तर नारळ वगैरे सर्व काही मग आम्ही इथूनच खरेदी करून घेतलेली होती. तर मग आम्ही नणंदबाईच्या घराजवळ पण आलेलो होतो. आता ते आले खाली वरती बिल्डिंगमध्ये राहतात, तर मग त्या खाली आल्या आणि मग त्यांचं सामान पण ते सर्व काही खाली घेऊन आल्या आणि मग गाडीमध्ये सर्व काही ते व्यवस्थित ठेवून घेतलं. आणि मग त्यानंतर आम्ही इथून निघालेलो होतो. बळी मंदिराजवळच आहे. तर मग आम्ही औरंगाबाद हायवेनंच निघालेलो होतो. आम्हाला सूर्यनारायणाचं पण दर्शन होत चाललेलं होतं. तर दिवस पण उजळत चाललेला होता. तर छान असं सूर्यनारायणाचं पण दर्शन झालेलं होतं आम्हाला. सकाळी सकाळी निघाल्यानंतर असं खूप असं फ्रेश पण वाटत होतं, छान वाटत होतं. आणि फर्स्ट टाईम आम्ही आता फिरायला चाललेलो आहे. तर लग्न झाल्यानंतर फर्स्ट टाईम आता देवदर्शनाला पण चाललेलो आहे आम्ही. नणंदबाई पण त्यांचं लग्न झाल्यापासून गेलेल्या नव्हत्या, तर मग त्या पण आमच्यासोबत, म्हणजे आम्ही दोघं पण मग चाललेलो होतो लग्न झाल्यानंतर. तर मग सूर्यनारायणाचं पण दर्शन छान होत होतं. समोरच जसजशी गाडी चालत होती तसं तसं ते सूर्यनारायणाचं पण दर्शन होत होतं आम्हाला. मग सर्वात प्रथम आम्ही येथे चांदोरीला आलेलो होतो. तर मग चांदोरीला पण आम्हाला खंडेरावाला देव देव भेटवायचे होते. तर खंडेरावाच्या मंदिरामध्येच आम्हाला मग येथे पूजा पण करायची होती. तर मग आम्ही सुरुवातीला मग नदीवर चाललेलो होतो. तर खंडेरावाच्या मंदिराजवळून अशी गोदावरी वाहत जाते. तर मग आम्ही सुरुवातीला गोदावरीच्या दर्शनासाठी गेलेलो होतो. तर मग गोदावरीच्या तेथे मग आम्ही देवांना पण न्हाणलेलं होतं आणि तेथे देवांची पण पूजा केली आणि नदीची पण, गोदावरी नदीची पण पूजा केली. तेथे नैवेद्य वगैरे सर्व काही आम्ही त्यांना दाखवून घेतलेलं होतं. गोदावरी नदीला पण भरपूर असं पाणी आलेलं होतं. तर मग आम्ही येथे सुरुवातीला मग पाणी ओतून थोडंसं धुवून घेतलेलं होतं मिस्टरांनी. मग त्यानंतर मग तेथे देवांची पण पूजा करून घ्यायची होती. आणि माझे मोठे मामा आणि मामी पण आलेले होते. तर माझं मामांचं गावच चांदोरी आहे, त्यामुळे मग मामा मामी हे सकाळी सकाळी लवकर आलेले होते तेथे. आणि मग ते आम्हाला सांगत होते असं करायचं, पूजा वगैरे कशी काय करायची. मग ते तेथे येऊन आम्हाला मग सांगत होते.
आणि घरूनच आम्ही सर्व काही पूजाचं पण साहित्य घेऊन गेलेलो होतो. त्यामुळे मग सकाळी सकाळी मग तेथे गेल्यानंतर लगेच पूजा पण करण्यासाठी मग घेतलेली होती. तर मग सर्वात प्रथम आम्ही नैवेद्य पण काढून घेतलेले होते, घरूनच नैवेद्य करून घेतलेले होते. मग येथे सर्व आपल्या देव आपण घेऊन गेलेलो आहे त्या त्या देवांची पण आंघोळ करून घ्यायची होती. तर सर्वात प्रथम येथे लाल वस्त्र अंथरून लाल वस्त्र पण ओलं करून घ्यायचं आणि त्यावरती मग देवांना आंघोळ घालून आणि अशी ते वस्त्रावरती ठेवायचं होतं. तर मग सर्व काही देव आम्ही त्यावरती मग ठेवलेले होते. देवांना नदीवरती आंघोळ घातल्यानंतर मग ते लाल वस्त्रावरती ठेवून आणि मग त्यांची हळद कुंकू वाहून त्यांची पूजा करून घ्यायची. आणि आमचे घरचे पण देव आणलेले होते, तर मग त्या पण देवांना पण आंघोळ घालून आणि त्यांची पण पूजा करायची होती. घरचे पण देव आणले होते तर त्यांना पण आंघोळ घालून आणि ते लाल वस्त्रावरती ठेवून घेतलेले होते. तर मग सर्व देवांची पण पूजा करून घ्यायची होती आम्हाला. देवांना हळदी कुंकू वाहून मग त्यानंतर आम्हाला इथे गोदावरी नदीची पण पूजा करायला लावली होती मामांनी आणि मामीनी. तर मग येथे मग गोदावरीला हळदी कुंकू वाहून मग गोदावरी नदीची पण मी पूजा करून घेतलेली होती. आणि मिस्टरांनी पण गोदावरी नदीची पण पूजा करून घेतलेली होती. पूजा झाल्यानंतर मग सर्व देवांना पण येथे नैवेद्य ठेवून घेतलेला होता. आणि मग त्यानंतर नदीला पण नैवेद्य ठेवायचा होता, तर गोदावरी नदीला पण नैवेद्य ठेवून घेतलेला होता. <clears throat> मग त्यानंतर मी नदीचं पण दर्शन घेतलं आणि मग त्यानंतर मिस्टरांनी सर्व देवांना फुलं वाहून आणि त्यांची पण पूजा करून घेतलेली होती. आमची पूजा झाल्यानंतर मग सासऱ्यांनी पण मग सर्व देवांना हळद कुंकू वाहून मग देवांची पण पूजा करून घेतलेली होती आणि देवांचं पण दर्शन घेतलेलं होतं. येथे सकाळी सकाळी गेलेलो होतो, त्यामुळे मग सर्व काही असं फ्रेश वाटत होतं, छान वाटत होतं येथे नदीवरती पण. येथे मला मामी पण बोलवत होत्या, मामी म्हणत होत्या पाय धुवून घ्या. तर येथे नदीवरती भाच्यांचं नंदा भाच्यांचं असं पाय धुवून घेतलेलं पुण्य लागत असतं असं म्हणतात. मग त्यामुळे मग मामी माझे पाय धुवत होते आणि मग त्यानंतर मामा पण आलेले होते, मामा पण पाय धुवून घेत होते. सर्व मोठ्यांचे वगैरे सर्व असं नदीवरती किंवा तीर्थच ठिकाणी पाय असे धुतल्यानंतर पुण्य लागतं असं म्हणतात. मग त्यानंतर आम्ही पण सर्वांचे इथे पाय धुवून घेतलेले होते. मग येथे नणंदबाई त्यांच्या पण देव आणलेले होते, तर त्यांच्या देवांना पण आंघोळ घालून आणि पूजा पण करून घेतलेली होती. तर मग येथे ते आता अगरबत्ती लावत आहे.
तर मग सर्व काही पूजा वगैरे छान झालेली होती सकाळी सकाळी लवकर फ्रेश अशा वातावरणात. तर तेथे कोणी पण नव्हतं, त्यामुळे मग असं छान वाटत होतं. आणि शंभू पण लवकर उठलेला होता, तर तो पण थोडासा नाराजच होता. तर मग आम्ही फुलवाती पण करून नेलेल्या होत्या घरून, तर तुपाच्याच फुलवाती केलेल्या होत्या. तर मग येथे फुलवात पण गोदावरी नदीला अर्पण केलेली होती. मग आता येथे पूजा झाल्यानंतर मग मामा तेच सांगत होते की सर्व देव एका ताटामध्ये घ्या आणि मग तेथे पण मध्ये पण पूजा करण्यासाठी मग सर्व काही असं एका ताटात असल्यानंतर मग सर्व तेथे पण पूजा व्यवस्थित होईल. मग सर्व देव लाल वस्त्रावरतून उचलून घेतले आणि ताटामध्ये सर्व देव घेतलेले होते. तर मग आतमध्ये पण पूजा करायची होती, तर आतमध्ये पण खंडेरावाच्या मंदिरामध्ये देवांची पूजा करण्यासाठी घेऊन जायचे होते. तर मग नदीवरतूनच पाणी घ्यायचं होतं देवांना तेथे न्हाणण्यासाठी पण, आणि देवांची तिथे खंडेरावाची पण पूजा करण्यासाठी नदीचंच पाणी लागत असतं. तर मग नदीचंच पाणी घेतलेलं होतं. तर नणंदबाईंनी पण फुलवात तयार करून आणलेली होती. तर मग येथे गोदावरी नदीला पण त्यांनी पण फुलवात अर्पण केलेली होती. आणि मग आता आम्ही सर्व काही नदीवरची पूजा झाल्यानंतर मग आता सर्व आतमध्ये चाललेलो होतो मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये पण पुजारी काका आलेले होते, सकाळी लवकरच आलेले होते. तर मग त्यांनी आता त्यांच्या हातानेच आतमध्ये पूजा करून घेतलेली होती.
कपडा
आले आले.
चल तुम्ही तिकडे जायचे. बाहेर बाहेर बाहेर.
शंभू.
निवड जवळ घ्या, सीधा जवळ घ्या.
शिंबू शिंबू चिंबू.
परी इकडे, परी परी मला इकडं लागलं.
जे आधीचे नैवेद्य ठेवलेले होते तर ते नैवेद्य सर्व काही आता पुजारी काकांनी ते उचलून घ्यायला सांगितलेले होते. तर मग आम्ही सर्व ते नैवेद्य उचलून घेतले आणि मग त्या ठिकाणी दुसरे आपले करून नेलेले नैवेद्य ठेवायचे होते. तर मग सर्व काही नैवेद्य उचलून एक साईड ठेवलेले होते मी. तर नणंदबाई त्याच बोलत होत्या की म्हणे पेपर अंथरून खाली नैवेद्य ठेवायचे. तर ते पुजारी काका बोलले की नाही नाही, देवांना हा नैवेद्य खालीच ठेवला जातो. तर ते नाही बोलले. सर्व पाच नैवेद्य आम्ही मग सर्व मांडून घेतलेले होते. तर मग 5 नैवेद्य देवांना ठेवलेले होते. इथे नैवेद्य ते पेपरावरती ठेवत होते. तर ते बोलले की म्हणे हा देव मातीतलाच देव आहे, त्याला नैवेद्य हा खालीच ठेवला जातो. त्यामुळे मग आम्ही सर्व काही नैवेद्य खालीच ठेवलेले होते. आणि मग त्यानंतर आता देवांची पण पूजा करायला लावलेली होती.
सर्वधर्म संगताय मंगलाय मार्तंडाय राजाधिराजाय प्रसन्न सायनी म्हाळसापती मंगलाय देवता सुख समृद्धी कल्याणकारका शंभो महादेवाय. कडेपठार महाराज की जय. बायांनी कुंकू घ्या, ते देवीच्या कपाळाला कुंकू लावा. देवी पहा कुठे, देवीच्या कपाळाला लावायचं. हां, देवीच्या कपाळाला कुंकू लावा, तुमच्या कपाळाला कुंकू लावा. माणसाने हळद घ्या, सगळ्या देवांना हळद व्हा. घ्या. हळद व्हा, सगळ्या देवांना हळद व्हा. माणसाने हळद घ्या, सगळ्या देवांना हळद व्हा. टाका, टाका, चिमूटभर टाका थोडं काही. चिमूटभर टाका. मध्ये टाका तुम्ही. नाही नाही.
लाईट.
झालं का?
लाईट कुठे? लाईट कुठे? लाईट.
घ्या पाणी हातात. लग्न बिग्न नाही ना?
नाही.
घ्या पाणी हातात. ते निवदांना पाणी कुठं?
निवदान.
हात लावा तुम्ही त्यांच्या हाताला. अन्नपूर्ण देवत्या द्या सोडून आतमध्ये. पाठीमागं सरकार घ्या, गुडघे टेकून दर्शन घ्या. तीन वेळ डोकं टेका. गुडघे टेकायचे, तीन वेळ डोकं टेकायचे. कल्याणकारका शंभो महादेवाय नमः. देवता कडेपठार महाराज की जय, कडेपठार महाराज की जय, कडेपठार महाराज की जय. सदानंद साई श्रीराम महाराज की जय. बस. सीधा काढून तिथे गाडीवर ठेवा, तिथे दर्शन देवावर देव उचलून घ्या. सीधा आणले की?
घरच्या देवांची पण सासऱ्यांनी पूजा करून घेतलेली होती. आणि पूजा झाल्यानंतर आता पुजारी काका बोलत होते की म्हणे आता शिदा पण आणलेला आहे का, तर शिदा पण ठेवून द्या. तर शिदा तर हा तांदूळ, पीठ हे सर्व काय असं असतं. तर मग जे नैवेद्याला लागतं ते शिद्यामध्ये ठेवले जातं. तर मग ते म्हणे शिदा आणलेला असेल तर शिदा पण ठेवा. आणि मग त्यानंतर आम्ही येथे सर्व काही असं छान असं फोटोशूट केलेलं होतं. तर मग त्यानंतर येथे दर्शन वगैरे झाल्यानंतर मग मामा मामींनी आणि आम्ही येथे छान असं फोटो पण काढलेले होते. मग त्यानंतर आम्ही सिन्नर मार्गे असं निघालेलो होतो. तर मग चला, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायलाच मिळेल आम्ही कुठे गेलेलो होतो. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला पण सबस्क्राईब करा.